नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या आरोग्याची काळजी आपणच घेतली पाहिजे. आपण हा एक पदार्थ रोज खाल्ला पाहिजे. त्या पदार्थाचं नाव आहे अक्रोड. अक्रोड खाण्याचे काय फायदे आहेत? तर ड्रायफ्रूट्समध्ये प्रामुख्याने समाविष्ट करण्यात येणारं अक्रोड शरीरासाठी अत्यंत फायदेशीर ठरतं. अक्रोडमध्ये अनेक आरोग्यदायी गुणधर्म आढळत असून शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठीही हे अत्यंत फायदेशीर ठरतं. ड्रायफ्रूट्समध्ये प्रामुख्याने समाविष्ट करण्यात येणारं अक्रोड शरीरासाठी अत्यंत फायदेशीर ठरतं. अक्रोडमध्ये अनेक आरोग्यदायी गुणधर्म आढळत असून शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठीही हे अत्यंत फायदेशीर ठरतं. अक्रोडला ब्रेन फूड असंही म्हटलं जातं. ब्रेन फूड असं म्हणत असून मेंदूची शक्ती वाढवण्यासाठी हे लाभदायक ठरतं. एवढंच नव्हे तर स्मरणशक्तीसाठीही अक्रोड खाणं गुणकारी असतं. त्यामुळे अनेकदा डॉक्टरही अक्रोडचा आहारामध्ये समावेश करण्याचा सल्ला देतात. हृदयासंबंधित आजारासाठीही अक्रोड हे परिणामकारक ठरतं. अक्रोडचा उपयोग चॉकलेट, कुकीज, लाडू, मिल्कशेक इत्यादी पदार्थांमध्ये केला जातो. अक्रोड खाण्याने टेन्शनही दूर पळते असे नव्या संशोधनातून सिद्ध झालेले आहे. काही दिवसांपूर्वी करण्यात आलेल्या या संशोधनातून अक्रोड खाल्ल्याने पुरुषांच्या तणावामध्ये काही फरक पडतो का यावरती अभ्यास करण्यात आला होता. दररोज मुठभर अक्रोड खाण्यामुळे पुरुषांमध्ये बराचसा तणाव कमी होतो असे एका अभ्यासातून स्पष्ट झाले. त्याचबरोबर हृदयविकार, मधुमेह आणि लठ्ठपणावरही अक्रोड लाभदायक आहे. अक्रोडमध्ये vitamin E, alpha linolenic acid, polyphenols असे उपयुक्त घटक असल्याने त्यांच्या नियमित सेवनाने 28% पुरुषांच्या तणावग्रस्त आयुष्यात सकारात्मक बदल झाल्याचे सिद्ध झाले आहे.
जाणून घेऊया अक्रोड खाण्याने शरीराला होणाऱ्या फायद्यांबाबत. शरीरावर एखाद्या भागामध्ये आपल्याला वेदना, जळजळ होत असेल किंवा सूज आली असेल तर त्या ठिकाणी अक्रोडच्या सालाचा लेप लावावा, आराम मिळतो. अक्रोडची पाने चावल्याने आपल्या दातात होणाऱ्या वेदना कमी होतात. रोज अक्रोड खाल्ल्याने शरीरावर होणाऱ्या सफेद डागांची समस्या दूर होते. डाएटमध्ये दररोज 5 अक्रोड आणि 15 ते 20 मनुक्यांचा समावेश केला तर अनिद्रेची समस्या दूर होते. अक्रोडमध्ये मेलाटोनिन आढळून येते, जे झोपेसाठी परिणामकारक ठरतं. अक्रोड लिव्हर संबंधित समस्या, थायरॉइड, सांधेदुखी तसेच पिंपल्स, डायबेटीज यासारख्या समस्या दूर करण्यासाठी मदत करतं. अक्रोड हाडं मजबूत करण्यासाठी मदत करतं, त्याचबरोबर दातांचे आरोग्य राखण्यासाठीही मदत करतं. अक्रोडमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड असतं, त्यामुळे याचं सेवन करणं हृदयाचे आरोग्य राखण्यासाठी मदत करतं. अक्रोडमध्ये कॅन्सररोधी गुणधर्म असतात, त्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात जे कॅन्सर वाढण्यापासून रोखतात. तसेच ब्रेस्ट कॅन्सर रोखण्यासाठीही अक्रोड लाभदायक ठरतं. अक्रोड रक्तातील कोलेस्ट्रॉल लेवल कमी ठेवण्याचं काम करतं, तसेच पचनासाठीही मदत करत असते. पोटाच्या समस्यांवरही अक्रोड फायदेशीर ठरतं. एका दिवसामध्ये 2 ते 3 अक्रोड खाल्ल्याने वजन कमी होते. अक्रोडमध्ये सर्वात जास्त व्हिटॅमिन ई आणि प्रोटीन आढळून येते. याच्या नियमित सेवनाने केस आणि त्वचेचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी मदत होते. गरोदर महिलांसाठी अक्रोडचं सेवन करणं अत्यंत फायदेशीर असतं. पोटातील बाळाला पोषण पुरवण्यासाठी अक्रोड मदत करतं. अक्रोडच्या सेवनाने ब्लड प्रेशर नियंत्रणामध्ये राहतं आणि शरीराला आवश्यक एनर्जी मिळते. तुम्ही वाढलेल्या वजनाने त्रस्त असाल आणि वजन कमी करण्याचा विचार करत असाल तर अक्रोडचा आहारामध्ये समावेश करणं खूप फायद्याचे ठरतं. अक्रोडमध्ये अँटीऑक्सिडंट सारखे पोषक घटक असल्यामुळे शरीरास आणि त्याचे आरोग्यदायी असे फायदे होतात. तसेच काही लोकांना अक्रोड खाल्ल्यामुळे अंगावर पित्त येणे, खाज सुटणे, पुरळ येणे असे आजार देखील उद्भवू शकतात. अक्रोड हे असेच एक ड्रायफ्रूट आहे की जे आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले गेलेले आहे.
अक्रोडचे सेवन मूड सुधारण्यासाठी आणि नैराश्याचा धोका कमी करण्यासाठी सुद्धा मदत करू शकते. अक्रोडचे 5 ते 8 तुकडे दररोज खाणे तुम्हाला फायदेशीर ठरू शकते. चांगल्या पोषणासाठी रात्रभर पाण्यात भिजवून ठेवलेले अक्रोड सकाळी खावे. अक्रोडमध्ये कोणती पोषण मूल्ये असतात ते आपण पाहूयात. अक्रोडमध्ये मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि कॅल्शियमसारखी प्रमुख खनिजे असतात, जी मजबूत आणि निरोगी हाडे राखण्यासाठी योगदान देतात. ओमेगा-3 फॅटी ॲसिडची उपस्थिती हाडांची झीज आणि जळजळ कमी करण्यास देखील मदत करत असते. ऑस्टिओपोरोसिस रोखण्यासाठी आणि विशेषतः वयानुसार कंकाल शक्ती वाढवण्यासाठी अक्रोड हे एक सहाय्यक अन्न बनवते. थायरॉईड ही आजकालच्या महिलांमध्ये एक कॉमन समस्या आहे. अक्रोड खाल्ल्याने थायरॉईड संप्रेरकाची पातळी सुधारते आणि संतुलित राहते. अक्रोड खाल्ल्याने शरीरातील अँड्रोजनची पातळी कमी होण्यास मदत होते आणि महिलांच्या अंडाशयाचे कार्य सुधारते. त्याचबरोबर अक्रोडमध्ये बी कॉम्प्लेक्स असते, जे गर्भातील बाळाच्या आरोग्यासाठी देखील चांगले मानले जाते. जर स्त्रियांना कोणत्याही हार्मोनल स्थितीमुळे झोपणे कठीण होत असेल तर अक्रोड या समस्येपासूनही आराम देते. हे मेलाटोनिन हार्मोनची पातळी सुधारून झोप येण्यास मदत करते. अक्रोड फक्त ठराविक प्रमाणातच खावे. जास्त प्रमाणात अक्रोड खाल्ल्याने आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. अक्रोड हा असा सुकामेवा आहे ज्यात ओमेगा-3 हे फॅटी ॲसिड मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी संतुलित राहते आणि पचनक्रियाही सुधारते. पचनक्रिया सुधारली की आपोआप त्वचेचे आणि केसांच्या अनेक समस्या दूर होतात. याशिवाय अक्रोडमध्ये खनिजेही मोठ्या प्रमाणात असतात. त्यामुळे महिलांनीही अक्रोड रोज खाणे गरजेचे आहे. अक्रोडची रचना आणि आपल्या मेंदूची रचना यात बराच सारखेपणा आहे. डोक्याच्या कवटीत जशी मज्जा असते तसेच अक्रोडच्या टरफलात मेंदूच्या स्वास्थ्याकरता निसर्गाने अप्रतिम मगज बनवला आहे.
ज्यांना बौद्धिक थकवा आहे, मेंदूचे काम जास्त आहे, मगजमारी किंवा डोकेफोड जास्त आहे, विचार चिंतन फार आहे, त्यांनी अक्रोड नियमितपणे 2-3 खावे. ज्यांना झोप येत नाही त्यांनी झोपताना अक्रोडच्या तेलाचा मसाज डोक्याला करावा, उत्तम झोप लागते. अशा प्रकारे आपण सर्वांनीच अक्रोडचे सेवन करणे हे महत्त्वाचे आहे. दररोज 5 ते 7 अक्रोड खा आणि स्वस्थ रहा, स्वस्थ जगा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.